या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभेचे उपाध्यक्ष तथा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूरचे सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे हे 3 दिवस सोलापूर दौऱ्यावर आहेत. गुरुवारी दुपारी पत्रकार परिषदेत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अण्णा बनसोडे यांनी रणशिंग फुंकले. त्यानंतर अण्णा बनसोडे यांनी खऱ्या अर्थानं आपल्या सोलापूर शहरातील पदाधिकारी व सामान्य कार्यकर्त्यांच्या सदिच्छा भेटी व बैठकांच्या दौऱ्याला मोठ्या जल्लोषात सुरुवात केली. अलमेलराज आबादी राजे यांनी लष्कर दक्षिण सदर बाजार येथील फलटण मस्जिद जवळ आयोजित करण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक 15 व 16च्या बैठकीत बोलताना अण्णा बनसोडे यांनी कार्यकर्त्यांना कमालीचा विश्वास देत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत अब की बार 75 पारचा नारा सर्वांनी मिळून सक्सेस करण्यासाठीचा शब्द दिला. सोलापूर महानगरपालिकेत आपण सत्तेच्या दिशेनं वाटचाल करू असा विश्वासही व्यक्त करीत महानगरपालिका निवडणुकीत अजित पवार गटाची ताकद दाखवून देण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदन शिवे, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधानकर, माजी नगरसेविका नूतन गायकवाड आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांची उपस्थिती होती.
प्रोग्राम रखा गया है. इस प्रोग्राम में मौजूद उपाध्यक्ष विधानसभा माननीय अण्णाभाऊ बनसोडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, सुधीर खरडमल साहब, कितना आनंद आजा साहब, किशन जाधव साहब, स्टेज पर मौजूद सभी उपस्थित और सभी आने वाले मेरे भाई और बहनों, अब प्रभाग क्रमांक 16 से मैं इच्छुक हूँ. मैं भाऊ के नेतृत्व और जुबेर भाई के नेतृत्व में मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में प्रवेश किया और मेरा काम बहुत रहा साहब. मैं आधार कार्ड बनाना, रेशन कार्ड बनाना, जो कुछ भी जितने भी लोगों की मदद करना है वो मैंने किया राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी. पहले मेरा पद युवक सर चिटनीस था, उसके बाद में भाऊ ने मेरा काम देखकर जो है मुझे शहर मध्य विधानसभा अध्यक्ष का पद दिया था. और साहब प्रभाग क्रमांक 16 से मैं इच्छुक हूँ और मेरा प्रभाग क्रमांक 16 में काम बहुत है.
और आने वाले दिन में नगर सेवक के इलेक्शन लगने वाले सब, वो इलेक्शन में अभी जैसे ये सुनने में आ रहा है टिकट जो है दूसरे को देने वाले, हम पहले से काम कर रहे हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से, हमें अभी तक किया, बहुत काम किया सर. फिर आने वाले दिन में फिर हमको संधि आपके तरफ से मिलना चाहिए सर. और बस मैं ये दो बात पर ख़त्म करता हूँ.
च्या काळामध्ये तुम्हालाही येऊन सर्वजण आमिष दाखवतील, पण शेवटी आपले प्रश्न आपलेच राहतील. ह्या टायमाला जर तुम्हाला जर बदल करायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील आणि सोलापूरच्या दृष्टिकोनातून जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न सोडवण्याचा आमचा आणि आदरणीय अजितदादा पवार असतील, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, ह्या सर्वांनी या वर्षी निर्धार केलेले की सोलापूर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा, फडकवायचा म्हणजे फडकवायचा. आणि तेही तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जर आदरणीय दादांच्या पाठीशी मजबूतपणे उभे राहिले तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आदरणीय दादांनी पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट केलेला आहे, त्याच धर्तीवरती सोलापूर शहराचा कायापालट केला जाईल एवढं आश्वासन मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे देतो. कालच मी भंडारा आणि साकोली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगर परिषदेचे आमचे पॅनल उभे होते, त्या पॅनलच्या दरम्यान प्रचाराला गेलो होतो, त्याही ठिकाणी अशीच परिस्थिती होती. गेली अनेक दिवसापासून तेथील नागरिकांना ज्या सुखसोयी पाहिजे त्या सुखसोयी दिल्या गेल्या नव्हत्या. त्या दृष्टिकोनातूनच आज मी आपल्या सर्वांना एक आपल्या घरातला, एक आपल्या कुटुंबातला, माझं आजोळ हे सोलापूर आहे, त्याबद्दल मला असलेली आत्मीयता, त्या दृष्टिकोनातूनच गेली अनेक दिवसापासून सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या ज्या वेळेस निवडणुकीचा प्रश्न येणार आहे मी सतत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील, सर्व सेलचे अध्यक्ष असतील, युवक काँग्रेसचे अध्यक्ष असतील, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते आहेत खरटमल साहेब, त्यांचंही मार्गदर्शन आपण या ठिकाणी घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी मला भरपूर वेळ झाला, आपणही खूप वेळ या ठिकाणी आमची वाट बघा आणि आपण उमेदवार जाहीर करणार आहे आणि तो उमेदवार सर्वतोपरीने निवडून येणारा असला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.